दुर्गम भागातील ही जिल्हा परिषदेची एक शिक्षकी प्राथमिक शाळा. या शाळेत विद्यार्थी संख्या फक्त सहा. या सहा विद्यार्थ्यांना शिकवण्याचा मात्र शिक्षकालाच कंटाळा आलाय आणि त्यामुळेच त्यानं चक्क दहा हजार पगारावर सहाय्यक शिक्षिका नेमली आहे. विशेष म्हणजे या बोगसगिरीपासून शिक्षण विभाग अनभिज्ञ असल्यामुळं आश्चर्य व्यक्त होतंय. माण तालुक्यातील पर्यंतीच्या महादेवनगर या वस्तीशाळेत नेमलेले शिक्षक कधीतरच शाळेत येतात. त्यांनी शासनाची फसवणूक करत चक्क आपल्या कामासाठी सहाय्यक महिलेची नेमणूक केली आहे. ही महिला सुद्धा याच पर्यंती गावातील माहेरवाशीण आहे. तिचं शिक्षण फक्त बारावी, परंतु या शिक्षकामुळं महिना दहा हजारावर ती चक्क शिक्षिका बनली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे यांनी शिक्षणाच्या या अनागोंदी कारभाराचा पाढा डिजिटल मीडियाच्या पत्रकारांच्या समोर वाचला आणि पत्रकारांनी थेट पर्यंतीची ती शाळा गाठली. शाळेत विद्यार्थी होते, पण शासनाने नेमलेले शिक्षक मात्र नेहमीप्रमाणे गैरहजरच होते. त्यांच्या जागी त्यांनीच पगार देऊन नेमलेली महिला विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवून असल्याचं पाहायला मिळालं. यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितलं की आमचे गुरुजी रोज शाळेत येतच नाहीत, कधीतरी येतात आणि थोडा वेळ थांबून लगेच निघून जातात. इतर वेळी या मॅडमच आम्हाला शिकवतात. याबाबत गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे यांच्याशी संपर्क साधला असता शाळेतील या प्रकाराबाबत माहिती नाही. परस्पर शिक्षक नेमून स्वतः गैरहजर राहणे हे चुकीचंच आहे. त्यामुळे या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करू असं सांगण्यात आलं. परंतु आपल्या नेमणुकीच्या जागी स्वतः पगार देऊन बोगस शिक्षिका नेमण्याचे अधिकार शिक्षकाला आहेत का? संबंधित शिक्षकाच्या गैरहजेरीत इतर शाळेचा एखादा शिक्षक वस्ती शाळेवर का नेमला नाही? संबंधित शिक्षकाला गैरहजर राहायचं होतं तर वरिष्ठांना का कळवलं नाही? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. शिक्षण क्षेत्रातील या प्रकारानं मात्र सर्वत्र खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे झालेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानीला जबाबदार कोण? या प्रकरणाची वरिष्ठांकडून पारदर्शी चौकशी होणार का? संबंधित शिक्षकावर काय कारवाई होणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. माणदेशी आवाजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.